तर अमरावतीमध्ये नाळे हे उघड्यावरती आहेत. चाळीस वर्षापूर्वींचे हे नाळे आहेत, मात्र त्याची अद्यापही डागडुजी ही केलेली नाहीये आणि या नाळ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घाण पाणी साचलेलं आहे. या नाळ्यांची दुरुस्ती करावी अशी मागणी अनेक वेळा स्थानिकांनी केली आहे, मात्र प्रशासन याकडे कायम दुर्लक्ष करतं. या नाल्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य असल्यानं परिसरात दुर्गंधी पसरली आणि त्यामुळे साथीचे रोग पसरण्याची भीती आहे. याआधी अनेक वेळा साथीचे रोग सुद्धा पसरलेले आहेत, तरी हे नाळे स्वच्छ करावेत यासाठी स्थानिकांनी अनेक वेळा प्रशासनाकडे तक्रार केली आहे, मात्र प्रशासनानं लक्ष दिलं नाही. तसंच काही दिवसांवर पावसाळा येऊन ठेपलाय, पावसाळ्याआधी तरी नाळे स्वच्छ करा यासाठी स्थानिक नागरिक हे आक्रमक झालेत. तर अमरावतीमध्ये नाळे हे उघड्यावर पडलेले आहेत, त्यामुळे साथीचे रोग पसरण्याची शक्यता आहे. अनेक वेळा इथल्या स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे दाद मागितलेली आहे, नाळे स्वच्छ करा अशी मागणी केलेली आहे, मात्र तरी सुद्धा नाळे स्वच्छ झाले नाहीत. त्यामुळे या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरलेली आहे आणि यामुळे साथीचे रोग पसरण्याची भीती ही व्यक्त होती आहे. मात्र नागरिकांनी अनेक वेळा या संदर्भात प्रशासनाकडे दाद मागितलेली आहे, मात्र लक्ष देत नसल्यामुळं, प्रशासन लक्ष देत नसल्यामुळं इथले नागरिक सुद्धा मोठ्या प्रमाणात संतप्त झालेले आहेत. नागरिकांनी हे नाळे लवकरात लवकर स्वच्छ करा अशी मागणी केली आहे.